ओम नमः शिवाय. आज श्रावणी सोमवारचा तिसरा सोमवार आणि या श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे छानपैकी फेरीची या ठिकाणी संकल्पना आहे. अनेक वर्षापासूनची संकल्पना आहे. ते आपण जर का बघत असाल तर या ठिकाणी सुंदर प्रकारे ही अनेक भाविक या ठिकाणी येत असतात. जिथवर आपली नजर जाईल तिथवर सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसतंय की अनेक तरुण असतील, तरुणी असतील, भाविक असतील, या फेरीसाठी आलेले असतात. त्र्यंबकेश्वर भगवान की जय. श्रावणी सोमवारच्या निमित्ताने आपणा सर्वांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा आम्ही देत आहोत. आणि आजचा हा सोमवार आपण पाहत असाल, पहा छानपैकी या ठिकाणी अनेक भाविक, अनेक भक्तगण, तरुण असतील, वारकरी असतील, हे सर्वजण श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर नाशिक येथे येऊन तिसऱ्या सोमवारी ब्रह्मा विष्णू महेशाची फेरी या ठिकाणी करत असतात. जय त्र्यंबकराज, जय त्र्यंबकराज, जय त्र्यंबकराज. धन्यवाद.